आज परत मी त्या घरातून बेघर होणार आहे ज्याला मी मनापासून माझे मानले होते. ही रूम जिथे आमच्या सुंदर आठवणी आहेत. या ठिकाणचा प्रत्येक कोपरा आमच्या प्रेमाच्या सुगंधाने दरवळत होता राज. तो सुगंध जो माझ्या अंगात माझा श्वास बनून वाहत आहे, ज्याशिवाय माझ्यासाठी जगणं म्हणजे ऑक्सिजन सिलेंडरच्या मदतीने जगणाऱ्या रुग्णासारखं असेल. पण कदाचित आता मला असंच जगावं लागेल, कारण तू मला हे घर सोडायला भाग पाडला आहेस. नैनाने रडत रडत राजचा फोटो तिच्या सुटकेसमध्ये ठेवला होता तेव्हा राज धावत तिथे आला. नैनाने त्याला पाहताच लगेचच त्याचा फोटो तिच्या कपड्याने झाकून घेतला आणि उठून टेबलावर ठेवलेले सामान सुटकेसमध्ये ठेवू लागली. तेवढ्यात राजने तिचा हात धरला. नैनाने हात सोडवायचा प्रयत्न केला आणि म्हणाली, सोड माझा हात. मी सोडणार नाही नैना, मी तुला कधीच सोडणार नाही आणि तुला इथून जाऊनही देणार नाही. राज नैनाला जवळ घेत म्हणाला. नैना काही न बोलता स्वतःला राजच्या तावडीतून सोडण्याचा प्रयत्न करत होती. प्लीज नैना, एकदा माझा ऐक प्लीज, राज म्हणाला. नैनाने रागाने त्याच्याकडे पाहत म्हणाली, मला तुझ्याशी काही बोलायचं नाहीये राज, प्लीज मला इथून जाऊ दे. जर मी तुला जाऊ दिले नाही ना तर मग तुझ्याशिवाय मी कसं जगणार? माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, खूप. राज नैनाच्या डोळ्यात पाहत म्हणाला. नैनाने रागाने राजला स्वतःपासून दूर ढकलले आणि म्हणाली, हो का? खूप प्रेम करतो ना तू माझ्यावर? हे कसलं प्रेम आहे राज तुझं, जो आपल्याच प्रेमाला साऱ्या जगासमोर बदनाम करतो, तिचा अपमान करणे. नैनाने हे बोलताच राजने डोळे मिटले. नैनाने रागाने त्याची कॉलर तिच्या दोन्ही हातांनी धरली आणि म्हणाली, ए हे आहे तुझे प्रेम, जो क्षणभर माझ्यावर भरोसा ठेवू शकला नाही. हे आहे तुझे प्रेम. जेव्हा तू मला ऋषीशी बोलताना पाहिले तेव्हा तू माझ्यावर इतक्या लोकांमध्ये चारित्र्यहीन असल्याचा आरोप केला. जर हे तुझे प्रेम असेल ना राज, तर नको आहे मला तुझे हे प्रेम. मग मला तुझे प्रेम नको आहे. मी तुझ्याशिवाय दुःखात जगायला तयार आहे, पण माझा स्वाभिमान नष्ट होऊ द्यायला मी तयार नाही. म्हणूनच मी जात आहे तुझे घर कायमचे सोडून, तुला सोडून. असे म्हणत नैना आपली सुटकेस बंद करून जाऊ लागली. राज पुढे आला आणि पुन्हा नैनाचा हात धरला आणि तिच्या हातातून सुटकेस घेतली आणि म्हणाला, मला माझे मत मांडण्याची संधी दे नैना, एकदा माझं ऐक प्लीज. नैना, ठीक आहे, मी तुला एक संधी दिली राज, दे मला तुझी सफाई. सगळ्या जगासमोर तुझ्या मुलीवर प्रेम करतोस, त्या मुलीचा अपमान करून तुला काय मिळाले बोल? जिच्यावर तू प्रेम असल्याचा दावा करतोस, सांग मला की ती पार्टीत असे काय घडले ज्यामुळे तू हे विसरला की तू माझ्यावर प्रेम करतोस? राजने नैनाचे दोन्ही हात पकडून तिला जवळ घेतले आणि म्हणाला, कारण तू फक्त माझी आहेस पायल. तुझ्यावर फक्त माझा हक्क आहे आणि माझ्याशिवाय तुला कोणी स्पर्श केलेला मला आवडले नाही. म्हणून मी रागाच्या भरात खूप दारू प्यायलो आणि ते सर्व माझ्याकडून झाले. आरवच्या तोंडून नयनाऐवजी पायल हे नाव ऐकून सगळ्यांना आश्चर्य वाटले. एका कोपऱ्यात उभा राहून सर्वांची नजर चुकवून दारू पित असलेल्या ऋषीने हे ऐकून लगेच त्या दोघांकडे पाहिले. या सीनमध्ये पायल इतकी हरवली होती की आरवने तिला नैना नव्हे तर पायल म्हटले होते याकडे तिने लक्ष दिले नाही. म्हणून ती नैनासारखीच म्हणाली, मी तुमची खाजगी मालमत्ता नाही मिस्टर राज माथुर. मी नैना आहे, एक जिवंत, एक श्वास घेणारी व्यक्ती, जिच्या छातीत हृदय धडधडते, जिला जखम झाल्यावर वेदना होतात, जशा आता होत आहेत. तुझ्या बोलण्याने आज मला इतकं दुखवलंय राज की आज मला स्वतःचाच राग येतोय. हा विचार करून की मी माझं सर्वस्व लुटवून तुझ्यावर प्रेम करून काही चूक केली तर नाही ना? प्लीज पायल, असं बोलू नकोस प्लीज. तू काही चूक केली नाहीस. मी तुझ्यावर खूप प्रेम करतो, म्हणून प्लीज मला सोडून जाऊ नकोस. राज नैनाच्या चेहऱ्याला स्पर्श करत म्हणाला. नैना बनलेल्या पायलने आरवचा हात तिच्या चेहऱ्यावरून काढून घेतला आणि म्हणाली, मला जावे लागेल राज, कारण माझ्यासाठी प्रेमापेक्षा माझा स्वाभिमान महत्त्वाचा आहे आणि आज तू तो दुखवला आहेस, जे मला मान्य नाही. असे म्हणत नैनाने तिची सुटकेस उचलली आणि निघू लागली. पण राजने पुन्हा तिचा हात धरला. त्याने वळून नैनाकडे पाहिले आणि म्हणाला, I am sorry. राजने सॉरी म्हणताच नैनाने डोळे मिटले. तिच्या डोळ्यातून अश्रू आले. तिने स्वतःवर ताबा ठेवला. सुटकेस पुन्हा खाली ठेवली. राजपासून आपले मनगट मोकळे केले आणि निघू लागली. तेव्हा आरव म्हणाला, माझ्याकडून चूक झाली पायल, प्लीज मला माफ कर. राज बनलेल्या आरवकडून नैनाऐवजी पायल ऐकून पायलची पावले थांबली. आरवने माफी मागितल्यावर पायलची पावले थांबली, पण तिने त्याच्याकडे मागे वळून पाहिले नाही. आरव हळूहळू तिचा हात धरून तिच्याकडे येत होता आणि तिच्या डोळ्यात बघत होता आणि पायल त्याच्याकडे तिरकस नजरेने बघत होती. आरव पायलच्या समोर आला आणि तिच्या डोळ्यात बघत म्हणाला, मी तुला काल जे काही बोललो पायल ते बरोबर नव्हतं. मी तुझ्याशी असं बोलायला नको होतं, पण तू मला ओळखतेस. जेव्हा मी रागो रागात असतो तेव्हा माझ्या तोंडून काहीही बाहेर पडते ज्याचा माझ्या हृदयाशी आणि डोक्याशी काही संबंध नसतो. काल तू माझे ऐकत नव्हती म्हणून मला राग आला आणि माझी चूक झाली, ज्याची मला खूप लाज वाटते. कालपासून मी तुझी माफी मागण्याचा प्रयत्न करतोय, पण तू मला संधी देत नाहीये. I am sorry Payal, please मला माफ कर. I am sorry. Payal आरवच्या डोळ्यात पाहू लागली. बाकी सर्व लोकही तोंड उघडून त्यांच्याकडे बघत होते. तेवढ्यात सूरज आधीजवळ आला आणि हळूच म्हणाला, सर, हे आरव सर. सूरजने हे बोलताच आधीने आपल्या तोंडावर बोट ठेवून त्याला गप्प राहण्याचा इशारा केला. सूरज पुढे काहीच बोलला नाही आणि शांतपणे आरव आणि पायलकडे पाहू लागला. आरव पायलच्या जवळ आला.
त्याने हळूच पायलच्या डोळ्यात पाहिलं आणि तिच्या कमरेवर हात ठेवला आणि पायलने डोळे मिटले. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. आरवने तिला जवळ घेतले. त्याने आपल्या एका हाताने पायलचे अश्रू पुसले आणि मग तिचा चेहरा स्वतःकडे वळवला आणि म्हणाला, हे खरं आहे पायल की आजच्या आधी मी कधीही कोणाची माफी मागितली नाही, कारण मला माफी कशी मागायची हेच माहीत नाही. पण मी फक्त तुझ्यासाठी काल रात्रीपासून माफी मागायला शिकत आहे. आरवने असे बोलताच पायलने डोळे उघडले आणि आरवकडे पाहू लागली. आरव पुन्हा बोलला, आणि ती तूच आहेस पायल, जिची मी मनापासून माफी मागतो. तुझं मन दुखवण्याचा माझा कोणताही हेतू नव्हता, पण माझ्याकडून नकळत चूक झाली. पण मी वचन देतो की आजच्या नंतर अशी चूक पुन्हा होणार नाही. प्लीज मला माफ कर. पायलच्या चेहऱ्यावर हलके हसू उमटले. पायलच्या चेहऱ्यावरचे हास्य पाहून आरव हळूहळू तिच्या जवळ येऊ लागला. जसा जसा आरव जवळ येऊ लागला तसे तसे पायलच्या हृदयात पुन्हा एकदा हलचल होऊ लागली. ती घाबरली आणि तिने डोळे मिटले. आरव तिच्या जवळ आला आणि हळूच तिच्या कानाचे चुंबन घेत म्हणाला, पायल, तू मला माफ केले आहेस की सर्वांसमोर पुन्हा एकदा मला तुझी माफी मागायला लावायची आहे? आरवने हे बोलताच पायलने डोळे उघडले आणि तिरकस नजरेने आरवकडे पाहू लागली. आरवनेही तिच्याकडे तिरकस नजरेने पाहिले आणि मग तिच्या गालाचे चुंबन घेतले आणि हळूच म्हणाला, आता तू काही बोलशील की माझ्याकडे असेच पाहत राहशील? जर तू मला माफ केले नाही पायल, तर हा सीन असाच चालू राहील आणि माझ्या भीतीने हा सीन कोणी थांबवणार नाही. आता रिहर्सल तेव्हाच थांबेल जेव्हा मला वाटेल. आरवने हे बोलताच पायलचे डोळे मोठे झाले. तिला काही समजत नव्हते की तिने इतक्या लोकांसमोर काय बोलावे, पण आरवच्या माफीनं तिच्या चेहऱ्यावर हसूही होतं. ती आरवला सांगणार होती की तिने त्यांना माफ केले, पण तितक्यात तिची नजर घड्याळावर पडली. तेव्हा त्यात साडेबारा वाजले होते. घड्याळ बघताच तिला आधीचे बोलणे आठवू लागले. तिने लगेच आरवकडे बघितले आणि मनात म्हणाली, पायल, तू यांना माफ केल्याचे सांगितले तर ते आत्ता या सीनची रिहर्सल थांबवतील आणि रागिणीला भेटायला जातील. यांनी तुझ्यासाठी खूप काही केले आहे पायल, आणि आज तुझी पाळी आहे. जर रागिणीला भेटून त्यांचा जीव धोक्यात येऊ शकतो तर तुला आधी सरांना मदत करावी लागेल, त्यांना तिकडे जाण्यापासून थांबवावे लागेल. तेव्हाच आरवने पायलला जवळ आणले आणि हळूच म्हणाला, असे वाटते की तुला माझ्यासोबत रोमॅन्स करायला मजा येत आहे, म्हणूनच तू मला माफ करत नाहीस, हो ना? पायलने रागाने आरवला तिच्यापासून दूर ढकलले आणि म्हणाली, मी तुम्हाला सांगितले होते राज की तुझ्या प्रेमासाठी मी माझ्या स्वाभिमानाशी तडजोड करू शकत नाही आणि मी हे कसे मानू की काल रात्री जे काही झाले ते पुन्हा कधी होणार नाही. पायल हे बोलताच आरव रागाने मनात म्हणाला, ही धीट मुलगी मला इतक्या सहजासहजी माफ करणार नाही, पण हरकत नाही. जर ही पायल आहे तर मी पण आरव राठोड आहे. आता मी ती आता ती मला माफ करेपर्यंत हा सीन थांबू देणार नाही. तेवढ्यात सूरज पुढे येऊन काहीतरी बोलणार होता, तेवढ्यात पायलच्या डोळ्यात बघत आरवने हात दाखवून त्याला थांबवले. सूरज काहीच बोलू शकला नाही आणि त्याची पावले मागे घेतली. राज बनलेला आरव पायलकडे आला आणि म्हणाला, मी तुला तुझ्या स्वाभिमानाशी तडजोड करायला सांगत नाही नैना. मी फक्त माझ्या कृत्याबद्दल तुझी माफी मागतो आहे. ते पण यासाठी की माझ्याकडून चूक झाली आहे आणि मला तुझ्या चुकीची खूप लाज वाटते. आणि मला माझ्या चुकीची खूप लाज वाटते. आणि दुसरे सर्वात मोठे कारण म्हणजे मी तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि तुझ्याशिवाय जगू शकणार नाही. राज बनलेला आरव असे म्हणत पुन्हा नैनाच्या जवळ येऊ लागला. नैना रागाने राजला थांबवत म्हणाली, प्लीज राज, माझ्याजवळ येऊ नकोस. कारण आज जेव्हा तू माझ्या जवळ येत आहेस तेव्हा मला असे वाटते जणू माझ्या शरीराला कुणीतरी हजारो सुया टो एकाच वेळी टोचत आहे. नैनाने हे सांगताच राजने तिचे दोन्ही खांदे धरले आणि रागाने तिला पकडून भिंतीला टेकवले आणि म्हणाला, अच्छा, तर माझ्या एका चुकीमुळे तुझ्या मनात माझ्याबद्दल इतका तिरस्कार भरला आहे नैना. माझा स्पर्श तुला सुईसारखा टोचतोय. नैनाने उत्तर दिले नाही आणि राजपासून तोंड फिरवले. राज रागाने म्हणाला, आता माझा स्पर्श तुला त्रास देणार नाही ना? कारण तुला आता ऋषीचा स्पर्श आवडू लागला असेल, हो ना? राजचा हा प्रश्न ऐकून नैनाने डोळे मिटले. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तिच्या डोळ्यातून अश्रू आलेले पाहून राजनेही डोळे मिटले. त्याला स्वतःचाच खूप राग आला. रागाच्या भरात त्याने नैनाच्या पाठीमागे भिंतीवर हात मारला. मग नैना रडत म्हणाली, जर तू माझ्याबद्दल असे घाणेरडे विचार ठेवत असेल तर माझ्यासाठी इथून निघून जाणे चांगले आहे. नाही नैना, प्लीज नाही. मला माफ कर, मला खरंच माफ कर. मला तुला दुखवायचं नाहीये, पण ऋषीबद्दलचा माझा द्वेष माझ्या प्रेमावर मात करू लागला आहे. मला वाटतं की तो तुला माझ्यापासून हिरावून घेईल आणि जर तो असे करण्यात यशस्वी झाला तर तुझ्याशिवाय मी तुटून पडेन. राज म्हणाला. नैना हसत हसत म्हणाली, राज, प्रेमाचं दुसरं नाव आहे विश्वास, जो तू माझ्यावर करत नाहीस. आणि ज्या नात्यात विश्वास नाही ते जास्त काळ टिकू शकत नाही आणि आपले नाते तर आत्तापासून तुटलेले दिसत आहे. नाही नैना, प्लीज असे बोलू नकोस. माझा तुझ्यावर विश्वास आहे, पण. एवढं बोलून राज शांत झाला आणि नैनाने रागाने विचारलं, पण काय राज? राजने उत्तर दिले नाही. इकडे रागिनी हॉटेलमध्ये आरवच्या येण्याची आतुरतेने वाट पाहत बसली होती. एव्हाना एक वाजून गेला होता, पण आरव अजून आला नव्हता. तिने गेटकडे बघितले आणि म्हणाली, आरव खूप वक्तशीर आहे, मग तो आत्तापर्यंत का आला नाही? आश्वासने देऊन परत जाणारा तो नाही. तो नक्की येईल. मी एकदा फोन करून पाहते. ट्रॅक ट्रॅफिकमध्ये तर अडकला नाही? रागिणीने टेबलाकडे ठेवलेला तिचा फोन उचललाच होता की अचानक तिचा फोन वाजू लागला. राजदीपचा नंबर पाहताच तिने लगेच कॉल रिसीव्ह केला आणि म्हणाली, राजदीप, तू मला यावेळी का कॉल केलास? मी आरवला भेटायला हॉटेल ताजमध्ये आले आहे हे तुला माहीत आहे ना? जर त्याला कळले की आपण दोघे एकत्र आहोत तर आपण मोठ्या संकटात सापडू शकतो. चुप रागिनी, तू सध्या कुठे आहेस आणि तू काय करते आहेस हे मला चांगलं माहीत आहे, कारण माझी नजर फक्त तुझ्यावरच आहे. आरव अजून तुला भेटायला आला नाही. त्याला फोन कर आणि विचार तो का पोहोचला नाही आत्तापर्यंत. राजदीप हे बोलताच रागिणीने आजूबाजूला पाहिलं आणि म्हणाली, मी त्यालाच कॉल करणार होते की तुझा फोन आला. आता तू फोन ठेवलास तर मी त्याला कॉल करेन. रागिणीने हे बोलताच राजदीपने कॉल डिस्कनेक्ट केला आणि त्याच हॉ हॉटेलमधील केबिनमधून रागिणीकडे बघत त्याच्या माणसाला विचारले, आरव आणि हिच्यामध्ये काय बोलणे झाले? मला त्याची पूर्ण रेकॉर्डिंग हवे आहे आणि या मुलीवरून क्षणभरही नजर हटवू नकोस, कारण माझा तिच्यावर अजिबात विश्वास नाही. आरवच्या खूप जवळ राहिलेली आहे ही. त्याला समोर पाहून तिचे त्याच्यावरचे झोपलेले प्रेम जागे होऊ नये. हो सर, माझी नजर फक्त रागिणीवरच राहील, राजदीपचा माणूस म्हणाला. मग राजदीप पुन्हा म्हणाला, आणि हो, आमच्या माणसाला तयार राहायला सांग. संधी मिळताच त्याला आरवच्या हातावर गोळी मारायची आहे. हो बॉस, मी आत्ताच त्याला कॉल करतो, राजदीपसोबत बसलेला माणूस म्हणाला आणि कॉल करू लागला. त्यानंतर राजदीपने दारूचा ग्लास उचलला आणि तो पित असताना म्हणाला, गोळी हाताला लागली पाहिजे, कारण आरवचा जीव घेणे हा आपला अजिबात उद्देश नाही, समजले? येस बॉस, असे म्हणत तो माणूस फोन करू लागला. राजदीप रागिणीकडे बघत मनात म्हणाला, thanks baby, पुन्हा एकदा आरवला इजा करण्यासाठी तू माझं प्यादं झाली आहेस. तू त्याला इथे बोलवले म्हणून त्याच्यावर जी गोळी झाडली जाईल त्याचा दोषही तुझ्यावर आणि तुझ्या सासरच्या मंडळीवर पडेल. माझ्या माणसाच्या बंदुकीतून सुटलेली ही एक गोळी आरव राठोड आणि अर्जुन शेखावत यांच्यातील दरी इतकी खोल करेल की ती कोणीही भरून काढू शकणार नाही, असे म्हणत राजदीप दारू पिताना हसू लागला. इकडे रागिणीने आरवला पुन्हा फोन केला. रिहर्सल बघत असलेल्या आधीने रागिणीचा कॉल पाहताच तो बडबडला, देवाचे आभार की आरव रिहर्सलमध्ये व्यस्त आहे. Thank you पायल. आधीने आरवचा फोन सायलेंटवर ठेवला. रागिणीने आरवचा नंबर अनेक वेळा ट्राय केला. कॉल वाजत होता पण आरव फोन उचलत नव्हता. इकडे नैनाने राजचा चेहरा तिच्या दोन्ही हातात घेतला आणि म्हणाली, राज, गप्प का आहेस? माझ्या प्रश्नाचे उत्तर दे. राजने गालावर ठेवलेला नैनाचा हात धरला आणि म्हणाला, कारण तू फक्त माझी आहेस नैना. तुला स्पर्श करण्याचा, तुला माझ्या जवळ अनुभवण्याचा अधिकार फक्त मला आहे. माझ्याशिवाय इतर कोणीही तुला स्पर्श केला तर मला ते सहन होत नाही, कारण मी तुझ्यावर वेड्यासारखे प्रेम करतो नैना. नैना हसत म्हणाली, हे प्रेम नाही राज, हे प्रेम नाही, हा वेडेपणा आहे. कारण खरे प्रेम म्हणजे असुरक्षितता नाही तर विश्वास आहे, एकमेकांसाठी समर्पण आहे, एकमेकांच्या सुखासाठी सर्वस्वाचा त्याग करण्याची इच्छा हवी.
आपल्या प्रेमाला इज्जत देणे म्हणजे प्रेम आहे. कोणाचेही दुःख न बोलता अनुभवणे म्हणजे प्रेम आहे राज. एखाद्याला दुखावणे म्हणजे प्रेम नाही राज. राजने नैनाला छातीशी घट्ट मिठी मारली आणि म्हणाला, मला माफ कर नैना, मला माफ कर. ते काय ते काय आहे ना, मी माझे संपूर्ण बालपण परदेशात घालवले आहे. त्यामुळे मला प्रेमाचा अर्थ कधीच समजला नाही. मला आत्तापर्यंत वाटायचं की जेव्हा एखाद्याला एखाद्याची साथ आवडायला लागते, बस तेच प्रेम आहे. राजने नैनाच्या कपाळाला त्याचे कपाळ टेकवले आणि म्हणाला, I am sorry, मला माफ कर. नैनाने रडतच राजला मिठी मारली. राजनेही तिला आपल्या मिठीत घेतलं आणि तिच्या कानात कुजबुजला, तोंडाने नाही बोलणार पायल की तू मला माफ केलंस. आरव हे बोलताच पायल मनातल्या मनात हसू लागली. आरव तिला पुन्हा काहीतरी बोलणार होता तेव्हा पायलने आरवला तिच्यापासून दूर केले आणि आधीकडे बघत म्हणाली, I am sorry Aadi sir, ते मी पुढचे डायलॉग विसरले आणि माहीत नाही तुम्ही लोकांनी लक्ष दिले की नाही, आरव सरांनी चुकून मला नैनाऐवजी पायल म्हटले होते. त्यामुळे या सीनची पुन्हा रिहर्सल करायला हवी, हो ना आरव सर? पायलने आरवकडे बघत हसत विचारले. पायलच्या या प्रश्नाने आणि तिच्या चेहऱ्यावरचे हास्य यामुळे आरवच्याही चेहऱ्यावर हसू उमटले. तेवढ्यात एक मुलगा धावत आला. त्याने पायल आणि आरवला एक एक पाण्याची बॉटल दिली. पायलने पाण्याची बॉटल उघडली आणि आरवकडे पाहत हसत हसत पाणी पिऊ लागली. जर तुला हेच हवे असेल पायल, तर मग ठीक आहे, आपण या सीनची पुन्हा रिहर्सल करू. पण मी वचन देतो की यावेळी हा सीन नक्कीच ओके होईल. यावेळी तुला बोलावे लागेल की तू मला माफ केले आहे. आरव असे बोलताच सगळे त्याच्याकडे पाहू लागले. सगळ्यांचे चेहरे बघून आरव पायलकडे बघत म्हणाला, म्हणजे म्हणजे नैना नक्कीच राजला सांगेल की तिने त्याला माफ केले आहे. असे म्हणत आरव पाणी पिताना तिथून निघून गेला. मनातल्या मनात हसत पायल म्हणाली, मी कधीच विचार केला नव्हता भोले बाबा, आरव सर माझी माफी मागण्याचा हा मार्ग शोधतील आणि अशी माफी मागतील असे मला वाटले नव्हते. तेवढ्यात आधी तिच्याजवळ आला. त्याने हळूच होठ हलवत पायलचे आभार मानले. पायल हलकेच हसली. आरवला उठवून आठवण्याआधी की त्याला रागिणीला भेटायला जायचे आहे. तू जा आणि त्याला तुझ्या बोलण्यात गुंतवून ठेव जा, आधी हळूच म्हणाला आणि पायलने मान हलवली आणि आरवच्या दिशेने जाऊ लागली. आधी मनातल्या मनात हसत म्हणाला, पायल, आज मला खात्री झाली आहे की आरवच्या हृदयात तुझ्याबद्दलचे प्रेम दाट होटावू लागले आहे.
आणि आज तू मला आरवला थांबवण्यात मदत केली आहे. त्यानंतर हेही निश्चित आहे की हळूहळू का होईना पण तू आरवच्या दिशेने पावले टाकायला सुरुवात केली आहे. आता तो दिवस लवकर येवो हीच माझी देवाकडे प्रार्थना, जेव्हा मी तुम्हा दोघांना एकमेकांच्या एकमेकांना तुमच्या प्रेमाची कबुली देताना पाहीन. एवढे बोलून आधी हसला. पायल रिहर्सल हॉलमध्ये आरवला शोधत होती, पण तिला आरव कुठे दिसला नाही. तेव्हाच आरवने पायलचे मनगट पकडून लॉकर रूममध्ये आणले. पायल काही बोलायच्या आधीच आरवने तिला पकडून भिंतीला टेकवले. पायल त्याच्याकडे डोळे विस्फारून पाहू लागली. आरव काहीतरी बोलणार होता की पायलने त्याच्या तोंडावर हात ठेवला. पायलने आरवच्या ओठांवर हात ठेवताच आरव तिच्याकडे आश्चर्याने पाहू लागला. जेव्हा पायलने त्याला स्वतःकडे असे पाहताना बघितले तेव्हा तिने लाजून आरवच्या ओठांवरून तिचा हात काढला आणि म्हणाली, तुम्हाला पुन्हा पुन्हा माझी माफी मागायची काही गरज नाही. का? तू मला माफ केले? आरवने पायलच्या झुकलेल्या पापण्यांकडे बघत विचारले. पायल काहीच बोलली नाही. आरवने तिचे दोन्ही हात धरले आणि तिला जवळ घेऊन विचारले, तू मला माफ केले आहेस ना पायल? हो, नाही ते मी. एवढं बोलून पायल गप्प झाली. आरव कोणताही प्रश्न न विचारता तिच्याकडे बघत होता. पायलने पुन्हा उत्तर देण्याचा प्रयत्न केला, ते मला तुम्हाला माफ करायचे आहे पण. पायलला पुन्हा तिचं वाक्य पूर्ण करता आलं नाही. आरवने तिच्या हनवटीवर बोट ठेवलं आणि तिचा चेहरा वर केला आणि विचारले, आता हात पाय जोडल्यावर माफ करशील का मला? हो. पायल लगेच नजर वर करून त्याच्याकडे बघून बोलली आणि आरव मंद हसायला लागला. ती आरवला काहीतरी बोलणार होती तेवढ्यात आरवने तिच्या ओठांवर बोट ठेवले आणि म्हणाला, जर हा विचार करून मला माफ करत नसशील की मी नाटकाच्या साहाय्याने तुझी माफी मागितली आहे, तर मी तुला सांगतो की मी तुझी माफी कालपासून मागण्याचा प्रयत्न करत होतो पायल, पण तू माझा ऐकतच नव्हतीस, म्हणून मला तो सीन ठेवावा लागला. तुम्हाला माझी माफी मागायची होती, फक्त त्यामुळे तुम्ही तो सीन ॲड केला. पायलने आश्चर्याने विचारले तेव्हा पायलच्या डोळ्यात पाहत आरवने लगेच उत्तर दिले, हो. आरवने हो म्हणताच पायल त्याच्या डोळ्यात पाहू लागली आणि पुढे काहीच बोलू शकली नाही. आरवसुद्धा तिच्याकडे खूप प्रेमाने बघत होता. पायलने आरवला काहीतरी सांगण्याची हिंमत केली होती तेव्हा आरव म्हणाला, मला माफ कर पायल, काल जे काही झाले त्यासाठी. आरवचे बोलणेही संपले नव्हते तेव्हा पायलने पुन्हा त्याच्या ओठांवर हात ठेवला आणि म्हणाली, रात्रभर माफी मागायची प्रॅक्टिस काय केली तुम्ही, तर आता दिवसभर नुसती माफीच मागत बसणार आहे का? मी आत्ताच तुम्हाला सांगितले की तुम्हाला माझी पुन्हा पुन्हा माफी मागण्याची गरज नाही. आरवने पायलचा तळहात ओठांवरून काढला आणि हळुवारपणे म्हणाला, हो तू बोललीस, पण तू मला माफ केले आहेस असे कुठे बोललीस? म्हणून तू मला माफ केले आहे असे सांगेपर्यंत मी तुझी माफी मागत राहीन. माझी माफी तुमच्यासाठी इतकी महत्त्वाची का?
पायलने विचारले. आरवने उत्तर दिले नाही, फक्त पायलकडे बघू लागला. पायल त्याचा चेहरा वाचून तिचे उत्तर शोधण्याचा प्रयत्न करू लागली, पण आरव उत्तर न देता तिच्याकडे बघत होता. मग पायलने पुन्हा विचारले, तुम्ही माझ्या प्रश्नाचे उत्तर दिले नाही. आरव काही बोलणारच होता की अचानक आरवच्या स्टाफमधला एक मुलगा त्याला शोधत आला आणि म्हणाला, सर, रिहर्सलसाठी सर्वजण तुमच्या दोघांची वाट पाहत आहेत. त्याचा आवाज ऐकून दोघेही एकमेकांपासून दूर गेले. तिच्या प्रश्नाचे उत्तर जाणून घेण्यासाठी पायलने पुन्हा एकदा आरवकडे पाहिले, पण आरव तिच्याकडे न पाहता तिथून निघून गेला. पायल तिथेच उभी राहून आरवचा विचार करू लागली. आरव रिहर्सल हॉलच्या दिशेने जाताना हसत होता. तो मनातल्या मनात म्हणाला, तुझ्या डोळ्यांनी तर सांगितले आहे पायल की तू तुझ्या प्रश्नाचे उत्तर जाणून घेण्यासाठी खूप आतुर आहेस आणि तू मला माफ देखील केले आहेस. पण आता तुला तुझ्या प्रश्नाचे उत्तर तू स्वतः येऊन म्हणशील की तू मला माफ केले आहे. इकडे पायल तिथेच ठेवलेल्या बाकावर बसली. काही वेळापूर्वी आरवसोबत घालवलेले क्षण तिला आठवत होते. तिचा चेहरा तिच्या चेहऱ्यावर एक हसू आले. तिने मनातच स्वतःला प्रश्न विचारला, आरव सरांसाठी माझी माफी खरंच इतकी महत्त्वाची आहे का? पण का? या आधीही ते मला अनेक वेळा कटू गोष्टी बोलले आहेत, पण याआधी कधीच माझी माफी मागितली नाही. मग आज ते माझी माफी मागायला इतके बेचैन का आहेत? पायल काळजीने विचारात हरवली, पण तरीही तिच्या चेहऱ्यावर हसू होते. ती उभी राहिली आणि म्हणाली, जर त्यांना तुझी माफी हवी असेल पायल, तर त्यांना तुझ्या प्रश्नाचे उत्तर द्यावे लागेल. तसेही मिस्टर खडूस राठोड आज खूप चांगल्या मूडमध्ये दिसत आहेत. ज्या प्रकारे त्यांनी इतक्या लोकांसमोर तुझी माफी मागितली, आता तुला तसंच तुझ्या प्रश्नाचं उत्तर त्यांच्याकडून मिळवावे लागेल. पायल आनंदाने लॉकर रूममधून बाहेर आली आणि हसत हसत रिहर्सल हॉलच्या दिशेने जाऊ लागली. आरवसोबत घालवलेले क्षण तिच्या चेहऱ्यावरचे हास्य आणखी वाढवत होते. तिला सकाळी मेकअप रूममध्ये जे काही झाले ते पण आठवत होते. आरवने तिला तिच्या आवडीची साडी पाठवल्याचेही तिला आठवत होते. हा सगळा विचार करत पायल रिहर्सल हॉलमध्ये पोहोचली आणि ती आत शिरताच तिच्या डोळ्यासमोर ऋषी दिसला. त्याला पाहताच पायलच्या हसण्याचं रूपांतर रागात झालं. पायल ऋषीशी काहीही न बोलता तिथून निघून जाऊ लागली. तेव्हा ऋषी म्हणाला, आरव सर तुला सर्वांसमोर सॉरी म्हणाले असे वाटते. या गोष्टीचा खूप आनंद आहे तुला. पायलची पावले थांबली आणि तिने मागे वळून ऋषीकडे पाहिले. ऋषी वळून पायलकडे बघत हसत म्हणाला, पण पायल, कधी कधी खूप आनंदी राहिल्यामुळे त्या आनंदाला नजर लागते. आणि मग तू तर आरव सरांना ओळखतेस, त्यांचा मूड हवामानाप्रमाणे बदलतो. जर तो जगां जर ते सर्वांसमोर तुझी माफी मागू शकतात तर ते तुझा सर्वांसमोर अपमान करण्यात जास्त वेळ लावणार नाही.
ऋषीचे बोलणे ऐकून पायलला खूप राग येत होता, पण तिने हात दाबून रागावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न केला. आणि मग ऋषी तिच्याजवळ आला आणि विचारले, तसे आरवने तुझ्याशी काय केले हे तू मला सांगितले नाहीस, ज्यामुळे तू तुझ्या बॉसवर एवढी नाराज होती? आणि आरव सरांवर तू अशी कोणती जादू केली आहेस की ते तुझी माफी मागायला इतके बेचैन झाले आहे? त्याचं काय आहे ना, मी आरव सरांना तेव्हापासून ओळखतो जेव्हापासून त्यांनी या इंडस्ट्रीत पाऊल ठेवले. ते कोणाच्याही सुंदरतेवर तर नक्कीच अडकणारे नाहीत. आणि रागिणीच्या प्रेमात फसल्यानंतर आकाशातून उतरलेली परीही त्यांना तिच्या सौंदर्याच्या जाळ्यात अडकू शकत नाही. म्हणून हे तर उघड आहे की तू नक्कीच त्यांच्यावर काहीतरी काळी जादू केली आहे, हो ना? तू जाऊन आरव सरांना तुझ्या प्रश्नाची उत्तरे का विचारत नाहीस ऋषी? ते तुला माझ्यापेक्षा चांगली उत्तरे देऊ शकतील, बरोबर? पायलने त्याच्याकडे रोखून पाहत विचारले. तेव्हा ऋषीच्या चेहऱ्यावर तिखट हसू उमटले. पायल त्याच्याकडे बघत तिथून निघून गेली. ती निघून गेल्यावर ऋषी वळून तिच्याकडे बघत म्हणाला, फक्त एक संधी. जर मला एक संधी मिळाली ना पायल, तर मी तुला वचन देतो, मी ती संधी जाऊ देणार नाही आणि तुझ्याकडून मी एका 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 थप्पडचा हिशोब घेईन आणि तोही व्याजासहित, कारण ऋषी ग्रेवाल कोणाचेही उधार ठेवत नाही. पण त्याआधी मला हे जाणून घ्यायचे आहे की तुझ्या आणि या नाटकाच्या डायरेक्टरमध्ये काय चालू आहे. प्रेम, द्वेष, खेळ की अजून काही ड्रामा? पायल आणि आरव पुन्हा आपापल्या जागी उभे राहिले आणि आदीने इशारा करताच पुन्हा त्याच सीनची रिहर्सल चालू झाली. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.